तरुणांच्या बेरोजगारीकडे दुर्लक्ष केलं तर नेपाळसारखाच प्रॉब्लेम आपल्या देशातही होऊ शकतो, असं विधान खुद्द सत्तेतीलच मंत्र्यांनी केलंय. त्यामुळे बेरोजगारीबद्दलची ही कबुली आहे का, की अनावधानानं शब्द बाहेर पडल्यात, हा प्रश्न आता विचारला जातोय. पाहूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
श्रीलंकामध्ये झाली, नेपाळमध्ये झाली, सर्व युवाने केली नाही, युवा रोजगारसाठी केली. युवा आपल्याकडे देशामध्ये फार जास्त नंबर आहे, त्याने आपण रोजगार नाही दिले तर आपण देशामध्ये पण प्रॉब्लेम होईल.
देशातल्या तरुणांना रोजगार न दिल्यास नेपाळ बांगलादेश सारखाच प्रॉब्लेम इथेही होऊ शकतो, असं विधान खुद्द सत्तेतल्याच मंत्र्यानं केल्यानं भुवया उंचावल्यात. रोजगार मंत्री मंगल प्रभात लोढांनी जळगाव दौऱ्यावर असताना हे विधान केलंय. ग्रामीण भागातल्या I T आयमध्ये शिक्षक मिळत नाहीत याच संदर्भात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं.
मी एक नवीन कोर्सेस सुरू केला आहे, त्यांच्यासाठी एक्सपर्ट टीचर पाहिजे. ते गावा गावात रुरल I T आयमध्ये मिळत नाही, त्यासाठी आम्ही ते कंपनी आणि संपर्क करत आहे की तुम्ही आम्हाला टीचर द्यावा. तुम्ही पण काय मदत करू शकता करा, ओन करा तुम्ही. हा समाजाची चळवळ आहे. सर्व प्रॉब्लेम पश्चिम बंगालमध्ये झाली, श्रीलंकामध्ये झाली, नेपाळमध्ये झाली, सर्व युवाने केली नाही, युवा रोजगारसाठी केली. आपल्याकडे मोठा युवा ग्रुप आहे, युवा आपल्याकडे देशामध्ये फार जास्त नंबर आहे, त्याने आपण रोजगार नाही दिले तर आपण देशामध्ये पण प्रॉब्लेम होईल.
लोकांना रोजगार देऊ शकत नाही, लोकांची लूटमार करतात, लोकांच्या जागा लुटतात, लोकांना रस्त्यावर देशोधडीला लावतात, तरुणांना शिक्षण असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाही. त्यांचे मुलं त्यांच्या मंत्रिमंडळातले लोक नातवाला साठ साठ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाखाची गाडी शाळेत सोडायला घेतात आणि मग हे होणारच आहे.
एरवी रोजगारावरून असं विधान विरोधकांमधून झाल्यावर देशातल्या तरुणांना चिथावणी दिली जात असल्याची टीका सत्ताधाऱ्यांकडून झाली होती. यावेळी सत्तेतीलच मंत्र्यांनी ती शंका बोलून दाखवल्यानं चर्चा होतीये. दरम्यान चारच दिवसांपूर्वी तरुणांना रोजगार मिळावा म्हणून नाशिक I T आयमध्ये सरकार वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट असा कोर्स सुरू करण्याचा विचार करत आहे. आगामी कुंभमेळ्यासाठी अनेक पुरोहितांची गरज पडेल, मात्र या कोर्सनंतर कुंभमेळ्यासाठी प्रशिक्षित पुरोहित मिळतील असा सरकारचा मानस आहे. त्याला अल्पमुदतीचा रोजगारक्षम अभ्यासक्रम असंही नाव दिलं गेलंय. मात्र पौरोहित्य कुणी करावं याचे काही नियम शास्त्रांनी घालून दिलेत असं म्हणत नाशिकच्या पुरोहितांनी याला विरोध केलाय. म्हणजे एकीकडे I T आयमध्ये वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट कोर्स सुरू करून रोजगार देण्याचं सरकार म्हणतंय आणि त्याला विरोध करत पौरोहित्य कुणी करावं याचे काही नियम असल्यानं नाशिकच्या पुरोहितांनी वैदिक कोर्सला विरोध केलाय. आणि आज जर बेरोजगारी वाढली तर भारतात नेपाळ बांगलादेश सारखा प्रॉब्लेम होऊ शकतो असं सरकारचेच मंत्री म्हणतात. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.